एमके फौंडेशनकडून सेंद्रिय शेतीसाठी मार्गदर्शन शिबिराचे आयोजन, महादेव कोगनुरे यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी रासायनिक खताशिवाय सेंद्रिय आणि जैविक शेतीमध्ये देखील अपेक्षित उत्पन्न घेता येऊ शकते. यासाठी शेतकऱ्यांना आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कृषी तज्ज्ञ ज्ञानेश्वर बोडके यांचे प्रमुख मार्गदर्शन शिबिर एमके फौंडेशनकडून आयोजित करण्यात आल्याची माहिती एमके फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. दक्षिण सोलापूरसह जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी हे मार्गदर्शन आयोजित करण्यात आलेले असून त्यांच्या या मार्गदर्शनात विविध पिकावर ते शेतकऱ्यांशी सल्लामसलत करणार आहेत. ऊस, केळी, द्राक्ष या बागायत शेतीसह आणि ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा आणि अन्य जिरायत शेती पूर्णपणे रासायनिक खताशिवाय कसे करायचे यावर सविस्तर बोलणार आहेत. हे कार्यशाळा सोलापुरातील विजापूर महामार्गावरील सैफुल येथे असलेल्या निर्मिती लॉन येथे सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत होणार आहे आणि शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावण्याचे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री कोगनुरे यांनी केले आहे.
नमस्कार, मी महादेव कोगनुरे, एमके फाउंडेशनचे अध्यक्ष. आम्ही आमच्या एमके फौंडेशनकडून येत्या 5 तारखेला शेतकरी बांधवासाठी शेतकरी मार्गदर्शन शिबिर आयोजित केलेलं आहे. विषय असणार आहे सेंद्रिय व जैविक, ह्या विषयावर मार्गदर्शन करतील पुण्यावरून श्री ज्ञानेश्वर बोडके साहेब. हे ह्यांना राष्ट्रपती पुरस्कारसुद्धा भेटलेले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना मी ह्या माध्यमातून आवाहन करतो, सध्या आपण जास्तीत जास्त रासायनिक खतामुळे शरीरावर म्हणजे दुष्परिणाम वाढत आहात, म्हणजे आरोग्याची काळजी घेण्यासाठी सेंद्रिय शेताची आवश्यकता आहे. त्यामुळे मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो, आपण घोडके साहेबांचा जो चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करणार आहे त्याचा लाभ घ्यावा आणि आपण जास्तीत जास्त पीक कसं म्हणजे मिळवता येईल, आपण उत्पन्न कसं वाढवता येईल आणि शरीरावर होणारे दुष्परिणाम जे आहेत त्याच्यात सुद्धा आपल्याला म्हणजे वाचवता येईल, ह्याप्रमाणे आपण सगळ्यांनी येऊन ह्याचा लाभ घ्यावा, एवढंच ह्या माध्यमातून मी सगळ्या शेतकरी बांधवांना आवाहन करतो. धन्यवाद. आपला जो कार्यक्रम असणार 5 तारखेला, स्थळ जो आहे निर्मिती लॉन्स, बिजापूर रोड येथे 10 ते 1 ह्या वेळेत असणार आहे.